सुमन काकू, आता सांगा मला काय बोला लागते काय नाही तर. नाही तर मग मनानं अजून का मोहिनी तू तुझ्या मनानंच बोलली. मी काय बोलू हो मोहिनी आता, आणि तूच काय बोलशील, मला तर काही समजून नाही राहिलं बापा आता. हं? सोयरीक म्हटलं का माणसाला काही समजत नाही, कोण काय करावं लागते काय नाही सुचतही नाही काही. आणि पाय नाही पुष्पा बहिणी आली, तुझी सासूनी आली, नाही तर आता भल्ल्या गोष्टी करते त्या, आणि पाय एक नाही आली म्हटलं. मी आता म्हटलं होतं माझ्या सासूले ये जा म्हटलं लवकर लवकर, मी जातो म्हटलं, त्या काकूले करू लागा लागते म्हटलं. तर मलाच म्हणे कायले जातो म्हणे, कायले जा लागते म्हणे, तुझंच काम आहे काय म्हणे तिथं. मग काकू आता सांगा तुम्ही, आता चहा पोहे कोण केले असते, कोण नेऊन दिले असते, तुमच्या घरी कोण होतं मग द्यासाठी? माय मोहिनी तुले सारे म्हणते खराब आहे खराब आहे, पण खरंच कनी तूच म्हटलं कामात पडतं आहे की नाही, असं होते. म्हणून म्हणते कोणाला खराब म्हणून अर्थ नाही आहे, खराबच माणूस शेवटी कामात पडते. माझ्यासाठी तर तू सगळ्यापेक्षा चांगली झाली आता यावेळेस. पाय ना चहा पोहेही केले, नाश्ताही बनवला, अन मिरच्या कांदे कापणंही केले, आणि त्याच्यासोबत बोलली, हां पाय धुवायला पाणीही दिलं किती हो. हां आणि ह्या पाय ना अजून याचा पत्ता नाही यायचा. मग मलाच म्हणते मै सासू तू हुशार झाली काय, आणि तुला समजते काय, लहान लेकराच्या हातानं सोयरीक होत असते काय, अशा म्हणते मला. आता मी काय लहान आहे का काकू, मला समजत नाही काय काय बोला लागते काय नाही का काय नाही म्हणून. हं? दुनियादारी तर समजतेच ना आपल्याला, का जिकडे जग चाललं तिकडे आपल्याला जावं लागते. जाऊ दे बाई, आता झाले काय त्याचे पोहे घे खाणं व्हायचीच असं नाही काय, आता तर दिले त्याला जेमतेम, तू घे ना जरासे पोहे खाऊन घे ना, एखाद्या प्लेटीत घे आणि घे खाऊन. नाही काकू आता नाही खात मी पोहे, काय खाऊ, भूक नाही आहे मला तशी म्हणा. चव तर पाहिली मी पहिलेच, तर आता मला काही भूकही नाही आहे त्या गोष्टीची. मी आता घरून जेवून नाही आली. आता तुम्ही खाता काय, तुम्हाला देऊ काय? नाहीतरी प्लेटा गिटा आणायला तुम्ही जाणारच आहे, तुम्ही म्हणाल तर तुम्हाला देतो बा. नाही व आता होते काय ना नाही काय ते विचार करू करूच तर माझी छाती धडधड करून राहिली बिचारे. हां मला तर काही सुचून नाही राहिलं आणि समजून नाही राहिलं. माझ्या पोरीच्या वेळेस टेन्शन नव्हतं, कारण याचे गण्याचे बाबा होते का नाही, तर त्यानं सारं बरोबर केलं. माणूस असला मागं तर किती बरं वाटते, हा नाही तर मग आपल्याला एकटा बैले काही सुचत नाही. हा काकू ते तर बरोबरच आहे म्हणा तुमचं, एकट्या माईला काय सुचणार आहे, तरी तर पोरगा आहे तर बरं आहे तुम्हाला, सगळं आणणं नेणं सगळं करते, नाही तर मग किती भारी गेलं असतं तुम्हाला नाही काय. हो बाई आता सध्या तर बरं आहे माझं पोरगं, आता समोर जाऊन काय सांगू कसं होते काय होते. आता मला तर त्याचा अजून अजून विचार येऊन राहिला आता हे पोरगी पाहू पाहू. हा हे पोरगी लय भारी आहे बाबा, याले म्हटलं गण्याले हे नको करू रे, भविष्य आपल्याला आताच दिसून राहिलं समोर. हे पोरगी काहीच लायकीची नाही हो बाई, काहीच काम करणार नाही, सारे कामं मी तर म्हणतो मलाच करायला लागन आताही, आतापर्यंतही करत आली आणि आताही करायला लागन, पण माझ्या पोट्ट्याला काही समजून नाही राहिलं, जसं काही तो आंधळाच झाला. आता काय करू मी सांग, दोन डोळे असून आंधळा झाला तो आता, का मला ऐकून नाही राहिलं म्हटलं, मी काय म्हणून राहिली काय नाही त्याला काही समजून नाही राहिलं. बस त्या पोरीच्या नादात तो पागल होऊन गेला पुरा. काकू आता तुम्ही कितीही म्हणाल का करू नको ना कर, तर तो काही आता ऐकून काय ऐकत नाही तुमचं पोरगा आता, ते गेला हातातून, आता काहीच कामाची गोष्ट नाही राहिली. हो हो मोहिनी काय करता आता हातातून गेला तर. हा लय प्रयत्न केले त्याला वाचवायचे, एका ऐकून काय म्हणते दारू पे, त्याच्यातून वाचवलं बापा, आता दारू पेत नाही, आता ह्या पोरीच्या ह्याच्यात फसला. आता काय सांगता येते बाई, डबल प्यायला लागला तर. हा इनं तर द्या आणि त्यानं अजून प्याव. आता आपण करावं तर करावं काय, त्याला सांगून राहिलो तर त्याला आपलं बरं वाटत नाही, आपलं त्याला काही खरंच वाटत नाही, त्याला असं वाटते का आपल्याला आपली आई खोटंच सांगते नाही काय, त्याला दस्तूरच काय माहीत अजून जीवनाचा दुनियेचा.
काय म्हणते हो सुमन? हा काय म्हणते पाहुणे, पाहिलं घरदार पाहिलं, झालं काय नाश्ता पाणी?
हो बाई, काय आहे घर पहा जोगतं आपलं. हा एवढी स्वयंपाक खोली आणि दोन त्या खोल्या, काय पहा जोगताय सांग. अन आता तिला ते इथं रास लागल तर ते काय मी बापा आता काय करते ना काय नाही तर. पाहिलं ना बापा तिच्या बापानं बाहेरून बाहेरून पाहिलं म्हणा, अंदरून तर अजून पाहिलं नाही. त्याचं मायलेकीचं काम नाही का बाई अंदरून घर पाहायचं? हं? आपण म्हणावं का तिले चला घरात चला घरात म्हणून.
नाश्ता पाणी दिला काय? काय केलं होतं मग नाश्त्याले?
काय करू बाई नाश्त्याला, काय करत असते पाहुणे आले तर? चहा केला आणि पोहे बनवले, मोहिनीनंच बनवले पोहे चहा, तिनंच नेऊन दिला. आता प्लेटा गिटा आणायच्या आहे बाई, आता आणन ते उचलून. अजून खाणं व्हायचंच आहे त्याचं. आणि तू तर लयच लवकर आली व, एवढ्या लवकर या लागते काय? जरासं उशिरा पाशिरा या लागत होतं. गाडीच उशिरा भेटली असन पुष्पा काकूले. नाही हो पुष्पा काकू, तुमच्या घराजवळ गाडी नाही येत ना लवकर? नाही काय गाव दूर आहे ना, मग म्हणून उशीर झाला असन पुष्पा काकूले खरं तर.
नाही हो सुमन, तसं नाही आहे ते. आता हे होते बाई घरी आज, आणि मग म्हणे कुठं चालली आणि काय चालली, तरी त्याला म्हटलं गण्याची सोयरी काय म्हटलं जा लागते म्हटलं, तुम्ही जा म्हटलं जराशा बैठकीत बसासाठी. तुला तर माहित आहे बाई, माहीतचा माणूस शर्मीचा मोठा, हा जरासा काय म्हणते तर बैठकीत जाऊन बसत नाही का काही नाही. हं? त्याला म्हटलं जाऊ म्हटलं जराशे, तिथं माणूस नाही म्हटलं कोणी बसायला, तर जा म्हटलं. तर काय समय टकल्यावानाचा माणूस घरातल्या घरात धसलाचा धसला आहे.
जाऊ दे, निपटूनच जाते, काही राहते काय हो. तसं ते जुळल्यासारखंच आहे. तर काय आपल्याला बैठकीत बसलं नाही बसलं तरी ते त्याच्या मनानच करणार आहे नाही काय?
मग नाही तर काय तर, किती आपण म्हटलं त्याला करू नको रे, मला तर बिचारे सुमन आता राग नको येऊ देजो बाई, म्हणशील नाही तर का माया पोराचे होऊन राहिलं चांगलं तर इले काही चांगलं नाही वाटून राहिलं असं नको म्हणजो. पण मला कोणी ते पोरगीच नाही पटली बा, काही म्हणतो मी आता तुला खरं बोलतो.
काय करू आता सांग, काय करू? कोण्या देवाजवळ नेऊ त्याले सांगाले का त्याच्यावर भरोसा होईन तो त्याले देवावर? त्याले मायवर भरोसा नाही आहे तर बाई काय करू आता सांग. त्याले म्हणून राहिली का ते पोरगी करू नको रे, बरी वाटून नाही राहिली बरं. हां तिच्या मायबापही तशीच आहे आणि पोरगी तशीच आहे. अहो माय अंगणी धुवत म्हणते ना, पुऱ्या हिवाळाभर अंगणी धुवत म्हणते ते लोक. सांग आपल्याला तर रोज अंग धुवायला पाहिजे. पोरगी काय करण बाई? पोरगी अशीच करत जाईन, अंग नाही धुवत जाईन, तशीच स्वयंपाक करत जाईन, तशीच कामं करत जाईन. करते का नाही करत मलाच करायला लागते, तेही माहीत नाही म्हणा अजून. पण सांग ना बिचारे, पाणी दिलं ना पाय धुवाले, पाय नाही धुतले ते ना. हिवाळ्यात आम्ही आंघोळ करतच नसतो म्हणे, हातपाय धुवत नसतो म्हणे. सांग असे कोणते लोक आहे बाई?
जाऊ दे आता, घराला सून येऊन राहिली हेच तर लय म्हणा लागते माय. आजकाल तर सून अशी दिसणं असून भेटणं याच्यात तर म्हटलं असं समज तू का लय लाखाची कमाई वाटते लोकायले, का भेटली बापा सून एक वेळची. हा नाही तर आजकाल तसेच राहून राहिले हो माय पोरं, पण पोरी नाही देऊन राहिले लोक.
काय करण मग मायबाप काय करणार आहे? हां पहिले पाहिलं नाही काय पोरी देत लोक. हां कोणी दे आपल्या पोरीचं लग्न करावं कोणाला नाही वाटत हो? कोण घरी ठेवते का आपल्या पोरी? पण लोक कसे होते पोराचे मायबाप, पोरगं तर पोरगं मायबापाच्या मताचं आणि मायबापही तिले बिचारीले किती अत्याचार करून तिच्यावर मारे, किती लोकांना स्वतःच्या सुना मारून टाकल्या म्हटलं. काहून काही एक केली तर दुसरी भेटतेच अजून, एक मेली तरी. असे लोक होते तरी देच म्हटलं. मायबापही असे होते का काय झालं बा पहिल्या सुनीले ते नाही विचार करे. हा अजून दे तिथं पोरगी, नाही बा चांगला आहे भल्लच सुख आहे. मग स्वतःच्या पोरीला दुःख झालं का मग समजे देले. आता आहे की तसं? आता नाही आहे, गेला तो राज आता, आता तो जमानात चालला गेला. आता सगळेजण विचार करते, आता म्हणते माझ्या पोरीले काय आहे, आता पाहतो म्हणते. आताचे मायबापही असे नाही आहे का बा धरली न लुटून दिली पोरगी, असे करत नाही म्हटलं.
मैची पोट्टी पाय ना हो, मैची पोट्टी पाय ना सुमन. हा काय करून राहिली ना काय नाही बापा. मला तर असं वाटतं का हे गण्यावानीच करून घेईन तर. पाय ना, लग्न करतच नाही म्हणते मी, माझ्या पसंतचाच पाहिजे म्हणते मला. हा तिले तर असं वाटतं का मी का अप्सराच लागून गेली काय कुठची, राजकुमारच येईन माझ्यासाठी. अशी आहे माझी पोरगी. आता पोरगी आहे म्हणून काय लपू बापा तिचं? पोरानं जरी करून घेतलं ते त्यानं त्याच्या मनानंच केलं. मग काय करू आम्ही, काय करू शकतो? आता नोकरीवर आहे तो म्हणून चालून गेला, ते नोकरीवर आहे त्याची बायको, म्हणून ते दोघं जोडायला जोड होऊन गेला बाई त्याचा. पण आता या पोरीचं काय होईल? शिकतोच म्हणते मी, आता किती शिकते काय माहित बापा, सगळ्या डिग्री हेच घेऊन घेते काय तर.
बरं पुष्पा काकू, तुमची पोरगी राहते कुठं? अजून तर आलीच नाही इथं. आम्ही तर अजून डोळ्यानं पाहिली नाही तुमची पोरगी कशी आहे काय आहे इथं.
त्या तिकडे राहते माझी पोरगी बँगलोर का डँगलोरले. तिला किती दिवसची म्हणून राहिली आता येव गावात येव गावात. तिकडे काय करते ना काय नाही आपल्याला काय माहित बाई. ड्युटी करतो म्हणते मी, काही करत असेल, पैसा कमावत असेल. एक रुपया तर नाही मागत आपल्याला घरी, बापाले एक रुपया मागत नाही म्हटलं ते. मग तिचा खर्च कसा चालून राहिला तिकडे? थोडेसे पैसे लागते काय बाई? हं? काही ना काही नोकरी पाणी करत असेल तेव्हाच ना, नाही तर पाहून घेतला असेल एखादा, त्याच्यासोबत घेऊन लग्न करून अजून अजून सांगन आई याच्यासोबत करतो आणि बाबा त्याच्यासोबत करतो. मलाच पडते बाई एवढी फिकर, माणसाला तर काही फिकरच नाही आहे, कोणासोबत करून घ्या म्हणते. हा असं बाप असते काय?
म्हणजे मग ह्या पुष्पा काकूची पोरगी चालूच आहे मग एक नंबरची.
या बाई, कसं वाटतं तुम्हाला आमचं घर? पहा बा, असं आहे बा आमचं घर गरीबाचं. हे आमचं स्वयंपाक घर आहे आणि हे इकडे रूम आहे होय. आणि समोर तुम्ही बसता तो हॉल. बस एवढंच घर आहे आपलं, जास्त मोठं घर नाही आहे बाबा.
आता काजूला इथंच राहा लागते, तिलेच माहित होते आता घर कसं आहे काय आहे. नाही काजू? काजू कसं घर पाहिलं तू? पाहि ना कशी आहे ही किचन, घर कसं आहे पाय ना. अशाच घरात राहिली का तू लहानपणापासून? हे घर पसंत करून घेतलं? आई तू चुप राह ना, मी गण्यासोबत राहतो ना आई. आई मला राहू दे ना, तू काय बोलतो काही? राय तुझ्या समोर तर हारलोच आम्ही आता. आता काय बोलणार बापा तुले? कर तुझ्या मनानं, तुला काय करायचं आहे तर घे स्वतःच्या पायावर गोटा मारून. काय झालं बाई, घर पसंत नाही आलं काय आपलं? असंच आहे बा आता, जसं आहे तसं. आता पाहू समोर बांधणं झालं पोराकून तर बांधन मग नवीन जागा गिगा आहे आपल्याजवळ अन शेती आहे, तर आता घरगीर बांधायचं राहीन तर बांधू बा. आता सध्या तर काही बांधणं होत नाही. आता पोरीलेच राहा लागते. आता आम्हाला तर पसंत नाही चाललं, पण आता काय करताय? पोरगी म्हणते पसंत आलं, पोरगी म्हणते मला पोरासोबतच लग्न करायचं आहे, घराचं काही लेन देणंच नाही म्हणते. मग आता काय करू शकतो आपण? नाही पसंत आलं तर जा ना मग इथून, कायले बसता इथं? मी तर म्हणतो पटकन गेले तर बरे आहे, म्हणून ते मी घर तसंच ठेवलं जसं तसं. हो बाई, आता तिला राहा लागते, तर आता तिले पाहू द्या काय पटते तिले काय नाही तर नाही आवडते नाही आवडत. आता पोरगच आवडलं का घरही आवडते? त्या पोराबरोबर घरही तर पसंत पडलं पाहिजे का नाही? त्या दिवशी बहिणी आली म्हटलं आज, ते जे तुमच्यासोबत आली होती आमच्या घरी, ते बहिणी आली म्हटलं आज. आल्या ना बाई, ह्या समोरची बाई होती, हे आल्या आणि हे मागची होती, दोघी तर आल्या बापा ह्या. असं तर आहे नाही आल्या नाही म्हणून. मग कोण होतं? आम्हीच होतो. नाही नाही, ते बाई आलीच नाही. असे लांब लांब केस होते ना तिचे, अन साडी वेगळीच होती, ब्लाऊजही असं फुल बाहीचं होतं. ते बाई, ते बाई म्हणतो मी, हे तर बाई अशीच आहे, म्हणजे लहान लहान केस आहे या बाईचे, तशी साडी नाही, तसं ब्लाऊज नाही, म्हणून म्हणून राहिली का ते तर बाई नाही बाबा. मीच आहे ते, त्या दिवशी जे आली होती का नाही ते बाई मीच आहे. ते त्या दिवशी मी हे अशी विक लावत असतो मी लंब्या केसाची, माझे केस कापले का नाही ते लहान झाले आता, मग एवढ्या लवकर वाढन काय, म्हणून मी विक लावत असतो कुठं गेली आली म्हणजे. आज कधी टाइमच नाही भेटला मला लावाले, म्हणून मग तशीच येऊन गेली मी. हा हाव काय, अरे हो तुमच्या बोलण्यावरून वाटून राहिलं त्या दिवशी तुम्ही आल्या होत्या म्हणून. चला मग बसतो आता बैठकीत, चला ना तिकडेच आता. हो हो येतोय आम्ही, चला ना बसा ना तुम्ही. गाव आता काय बोलन ही बैठकीत, आता काय राहिलं बाबा बोलायचं, सारं तर झालं. घरच पाहायला आलती कधी, झालं घर पाहिलं. पोरीच्या माईला घर नाही पसंत आलं बाई पुष्पाबाई.
हो तिच्या माईला नाही पसंत आलं, पोरगी पोरीला नाही आलं. पण काय माहित बापा गण्याच्या मागे एवढे हात धुवून काऊन लागली ते तर आपल्यालाही माहित नाही.
कोण करते हो मग ह्या पोरीसोबत लग्न? हा पोरी नाही भेटत थोडी नाही करत हिच्यासोबत, 4 दिवसासाठी करून तरी घेईन. मग तर काय म्हणते तिच्यासोबत राहते नाही बापा कोणी पोरग. हा मोठं मुश्किल जगणं मुश्किल करा नाही पोरगी कोणाचं. आता मायच पोरावर आली बापा वेळ, त्याला मग सांगून राहिली हो पोट्ट्याले करू नको माय, आता डोकं फोडायची राहिली त्याच्यासमोर, काय करू ना काय नाही. मग म्हणून दिलं म्हणून माय करून, मग नशा उतरन त्याची, सध्या त्याला नशा चढली आहे आता. जाऊ द्या काकू, तुमच्या म्हणण्यानं काही आता राहणार नाही आहे ते. हा असं नाही आहे का तुम्ही नाही म्हणाल तर करन नाही, अन कर म्हणाल तर करूनच घेईन, असं करत नाही तो आता, आता बिलकुलही ऐकत नाही. आता जाऊ द्या, जे होते का नाही ते चांगल्यासाठीच होते असं समजा, आणि होऊ द्या आता जसं होते तसं.
बरं झालं असेल तुमच्या गोष्टी तर चल ना तिकडे बैठकीत, ते जे गोष्टी माहीत करून घ्या लागते आपल्याला, काय आहे काय नाही, काय म्हणते पोरगीची पोरगी, पोरगीची माय आणि पोरीचा बाप काय म्हणते तर पाणी लागून आपल्याला, नाही तर ते पोट्ट अजून काही कबूल करून घेईन तिकडे.
मला काही करा लागत नाही आता, तो काही कबूल करे, तिकडे घर तिच्या नावानं करून दे का वावर तिच्या नावानं करून दे. वावर अमाय हो गड्या, पुष्पाबाई बरी आठवण आली वावर, बरं झालं वावर तर माझ्या नावानं आहे गो. हा ते तरी बरं झालं, नाही तर इले वाटत असन अशी तर चाल नसन यायची, वावर गिवर आहे याच्या जवळ मोठं तर आपल्या नावानं करून घेऊ म्हणून गोड गोड बोलू बोलू, असं तर काही प्लॅनिंग नसन यायची. हो काकू बरोबर आहे तुमचं, आता बरोबर बोलले तुम्ही. त्याची काही ना काही काही ना काही प्लॅनिंगच असन म्हटलं मायलेकीची, त्याला वाटत असन. आता मायची आहे का नाही माहित नाही बापा मला, पण पोरीची असू शकते. नाही तर असं काय आहे का गण्या बापूजी, काही एवढी मागं लागली आहे ती एकदम हात धुवून, तिच्या घरी सगळं बरोबर असू नाही. आता काय करतो बाई, आता मी आहे तोपर्यंत मी सांभाळन, आणि जर समजून घे मी नाही राहिली तर शेवटी त्यालाच देणार आहे ना मला, मी काय घेऊन जाईन का माझ्यासोबत? मग आता तो काय करते ना काय नाही, वाट लावून टाकन तो मी गेल्यानंतर.
अहो करणारा माहित आहे काय, आता लग्न झाल्याबरोबर करू शकते. तू काय आता चालली काय, का तीर्थ होय काय, तीर्थावर उठली ना चालली गाठोडा बांधून? हा वरच्या वाल्याचा बुलावा येईन तेव्हाच जाशील का नाही, त्याच्या आदेशाशिवाय होते काय काही? हा ते तर आता चाल करते बाई ना तू, जर तिला वावर पाहिजे असेल का नाही तर ते खरोखर हे करण म्हटलं.
माहीत पडते आता, चला मग तिकडे जाऊ आता. बा तुम्हाला काय म्हटलं होतं घरी निघाच्या वेळेस, ते तर बोललेच नाही काही. खाऊन पिऊन घेतलं ना बस चालले काय घरी आता? बोलून घ्या ना पहिले लग्नाचं साखरपुड्याचं कसं काय आहे तर.
बोलणं तर काय म्हणून राहिली? आता किती बोलू मी? स्वतःही बोलणं काही तर मग एकटीचीच पोरगी होय काय? मॅच आणली काय सोबत? तूही तर पोरगी होय ना, तूही बोलणं.
मग काय म्हणन ते लोक, पोरीची बाई चबरी आहे म्हणन, असं होईन ना, मलेच बोलन ना, मग चांगलं वाटन काय मग मला बोलन तर?
काहीच नाही म्हणत कोणी इथं, सगळ्या बाया बायाच आहे, माणसं आहे काय कोणी? माणसं बोलून राहिले काय? मग माणूस तुम्ही एकटाच आहो ना इथं बोलणारा. मला तर असं वाटते का इथं बाया बायानंच निपटवलं असतं तर चाललं असतं. मला तर काही कामही नाही आहे इथं, येऊन बसलो फालतू बाईकहीत.
पोरीची माय ना पोरीचा बाप भल्या गोष्टी करून राहिले हो काकू. काहून काही बिघडलं काय यायचं? काय झालं आताच्या आता काहीतरी गोष्टी करून राहिले हे आता? काय माहित काय झालं ना काय नाही तर. आतापर्यंत तर सारं हा हा होतं यायचं, आताच्या आता काय झालं काय माहित, काय म्हणते ना काय नाही तर. नाही म्हणून तरी चांगलंच आहे. त्यानं जर त्याच्या तोंडानं नाही म्हटलं का नाही तर बरं राहील. मी नाही म्हणू शकत ना बिचारे, मला पसंत नसून मी नाही नाही म्हणू शकत, कारण यानं म्हणा मग आता मी लग्नच नाही करत, काय करू बापा मग अजून मायावर आरोप लागन अजून का माया मायनं करून नाही दिलं म्हणून.
हा, मग आता समोर बोलायला लागन ना नाही? आता असं चुपचुप राहून तर चालणार नाही आपल्याला.
बोला ना मामाजी, तुम्ही तुम्ही फक्त तोंडातून शब्द तर काढा.
हा, तर मग आता तुम्हीच सांगा, तुम्हाला माझी पोरगी पसंत आहे ना? बिलकुल एकदम चांगल्या आहे ना, पसंत आहे ना? उद्या नका म्हणजा का नाही आपण गलती केली आणि मग पोरगी पसंत नव्हती आणि फालतू करून घेतली, हे काम पाहिजे नाही, मी ऐकणार नाही मग.
मामाजी, तिच्यासाठी तर काही करायला तयार आहे मी काजूसाठी. आणि मला तिला पसंत आहे म्हटलं, त्याच्यासाठी तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे म्हटलं.
चला झालं मग आता, ओके झालं सगळं नाही? बाकी तर काही विषयच नाही राहिला आता. आता राहिलं लग्न येवाचं नाही, तर लग्नाचा खर्च तुम्हाला करावा लागन. लग्नाचा खर्च, पोरीच्या पोराच्या कपड्याचा खर्च, साखरपुड्याचा खर्च अन सगळं ते तुम्ही कुठं घेता काय घेता पहा. आम्हाला त्याच्याशी काही करावं लागत नाही. आम्ही फक्त आमची पोरगी घेऊन येऊ अन पोरगी इथं सोडून चाललो जाऊ, बस एवढंच आमचं म्हणणं आहे. बाकी तुम्हाला सगळं करावं लागन, आम्हालाही कपडे घ्यायला लागन टाईम पडला तर.
हो, आणि सोनं सोनं माझ्या पोरीले जे मागन ते द्या लागन, कारण की आमच्याजवळ भरपूर सोनं आहे म्हटलं, आम्ही बिना सोन्याचं राहू शकत नाही. आणि ते मागन आणखी समोर काय मागते ते आम्हाला माहीत नाही, पण सोनं मी सांगतो बा तुम्हाला किती पाहिजे तर. कमीत कमी 20 ग्रॅम सोनं पाहिजे. बापा सोनंच खाते काय मग हे लोक? हा, आणि एवढं सोनं आहे म्हणते आणि लग्नाचा खर्च तुम्ही करा म्हणते, साक्षगंध तुम्ही करा म्हणते. कमालची बाई आहे बापा हे. मग काय सारा आपणच करावं, हिनं काय करावं बापा मग?
पटत असान तर कळवा तुम्ही, नाही तर मी तुम्हाला आलो तेव्हा सांगितलं, माया पोरीसाठी 10 पोरं हार घेऊन उभे आहे म्हटलं. बस इकून जाऊन हाव मनाची देरी आहे. हाव म्हटलं का पटकन एक हार माझ्या पोरीच्या गळ्यात पडला असं समजा तुम्ही. 10 10 जण तयार आहे म्हटलं आताही. कोणी सगळे जण म्हणते लग्न करता काय पोरीचं, फक्त आपल्याला हाव मनाची देरी आहे, खर्चही करतो म्हणते सगळाच.
काय बोलू आता पुष्पाबाई, सांगा हो बापा आता काय बोलू. एवढा पैसा आहे का माझ्याजवळ? 20 ग्रॅम सोनं, सोनं किती महाग झालं आता, सोन्याचा भाव काय झाला, कुठून करू बापा मी येईल सोनं? बरं ठीक आहे, सोनं इकून तिकून लावून घेईन माय, पण बाकी लग्नाचा खर्च, साक्षगंधाचा खर्च, कपड्या लत्तेचा खर्च किती लागते बापा. बापा काय म्हणू पुष्पाबाई आता, हाव म्हणू का नाही म्हणू?
उगी रे, ऐकून घे फक्त त्याचं काय म्हणते काय नाही, तर मग पाहू आपण.
का हो काकू, त्याच दिवशी ठेवले असते सोनं तर पुरलं असतं. हे आता एवढा मोठ्या बोल्यान बांध्या झाल्याच नसते नाही काय? मस्त आयती होती आली होती, ठेवून घेतली असती घरी, एक रुपयाचा खर्च नसता लागला. फालतू तुम्ही वाढवला खर्च, धूमधडाक्यात करतो म्हणे ना लग्न पोराचं. घ्या ना, करा ना मग आता.
मामाजी तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, मी सगळं करतो. काजूसाठी मी काही करतो, मी तुम्हाला सांगितलं ना.
गण्या तू किती चांगला आहे ना, माझ्यासाठी एवढं करायला तयार झाला, नाही तर कोणी होत नाही म्हटलं. किती पोरं पाहिले ते तर म्हणते काही एवढा खर्च करतच नाही म्हणते. तू किती चांगला आहे ना गण्या.
चला येतो मग बाई, आता झालं ना आता तय सगळं नाही? बरं आता पोरानं तर कबुली दिली बा, आता तुम्ही सांगा बाकीचं काय आहे तुमचं म्हणणं बोलणं तर.
भाऊ कळवतो ना आम्ही तुम्हाला कळवतो, कारण आता आम्हाला इथे विचार करायला लागेल काही त्या गोष्टीचा. बरं काकाजी तुम्ही नाही द्यान काय मग आपलं पोराले काही गाडी गिडी सोनं गिनं तुम्ही द्यान ना, एखादा गोप गीप अंगठी गिंगठी द्यान नाही का तुम्ही?
नाही नाही, तशी कबुलीच नाही आहे. मी कायले देऊ ते? ते पाहत बसन पोरग काय करायचं आहे काय नाही तर. मी फक्त माझ्या पोरीच्यासाठी बोलू शकतो, बाकी तुमच्या पोराचं काय आहे काय नाही तुम्ही पहा. काजू अन चल बेटा, चला आता लय टाइम झाला, झालं ना आता सगळं बोलणं बांधणं झालं ना आता, चला मग आता.
बाबा मी इथंच राहतो ना गण्याच्या घरी, तुम्ही जा ना मग, तुम्ही लग्नात येऊन जा ना. काकू पोरगी तर अजबच आहे हो, आताच राहतो म्हणते. हा पोरीची फुल इच्छा आहे तुमच्या घरी राहायची. मग बिलकुल इच्छा नाही तिला ठेवायची, तिलाही नाही तिच्या मायबापालाही नाही. असं वाटते कधी कधी पाहिजे आणि कधी कधी नाही इथून. मला तर असं वाटून राहिलं का हे दोन कनी राहू नके तूच आहे का माया राशीतले येऊन बसले इथं. गण्या चालली मी पाहिजो काय?
काजू थांबून जाणं, कायलेच जाता आता? हा लग्न करून येणं काय तसंच राहणं काय काय होते मग? तर लग्न करणंच आहे ना आपल्याला, मग राहून जा ना आता इथं.
मी तर आले तयार आहे गण्या, माझ्या बाबा मला मारन ना मग, म्हणून अशी कशी राहिली म्हणून तू म्हणून गण्याच्या घरी. हा मी कनी मागं पिंट्याच्या घरी राहिली होती कनी. बरं येतो गण्या मी.
पिंट्या? कोण पिंट्या? कोणत्या पिंट्याच्या घरी राहिली होती तू? हा पिंट्याच्या घरी राहिली होती तू?
नाही नाही पिंट्या नाही, पिंकीच्या घरी म्हटलं, पिंकीच्या. माझी मैत्रीण आहे ना पिंकी, तिच्या घरी राहिली होती मी, तर तिच्या घरी राहून दिलं होतं माझ्या बाबानं मला.
ठीक आहे, मला एकदम असं वाटलं का कोणत्या पोराच्याच घरी राहिली होती काय पिंट्याच्या घरी. बरं ठीक आहे, ये मग. हा मग आपण लवकरच भेटू आता.
फोन करजो गण्या मला.
कळतो ना, तू घरी तर पोहोच, बाद तुला फोन करतो.
सासूबाई येतो आता मी, लवकरच येईन. लवकर लवकर तयारी करा तुम्ही लग्नाची, जास्त दिवस लावू नका. मी नाही माहिती सासू, ह्या ह्या मागच्या काकू, मी वहिनी होय. येतो सासूबाई. हो ये बाई ये. काय म्हणते हो सुमन, हा झालं काय सगळं तय झालं काय, जुळलं काय मग? काय जुळायचं आहे व सरला बाई, आता आल्या तुम्ही बापा, जराशा आल्या असत्या तर बोलल्या असत्या मोठ्या आहे त्या नात्यानं. आमच्याकडून काय बोलणं होते, आम्ही काय बोला बापा. हा हावले हाव लावा लागून राहिला आता पोरीच्या मायबापाच्या समोर. हे आली होती ना माझ्या घरची शाईनी, मग हिच्या समोर माही चालते काय बाई? हा घरातही पाहिजे ना कोणी लक्ष द्यायले.
ते वैशाली तिची तब्येत बरी नाही आहे, तिच्या खोलीतच आहे. अन परी तिच्या बापाच्या घरी गेली वाटते बाई. मग मग कोण आहे सांग? काहून काय झालं मग आता? काय झालं? सगळं कबूल करून घेतलं ते ना. लग्नही तुम्हीच करा, साक्षीगंधही तुम्हीच करा, सोनं आणा म्हणते बापा, 20 ग्रॅम सोनं आणा म्हणते पोरीले. कुठून आणा बापा आता 20 ग्रॅम सोनं? तुले तसंच पाहिजे. तुले म्हटलं होतं, हिनं म्हटलं होतं ना मैचीनं का म्हणे काकू घ्या करून, आली होती पोरगी तर, आणि कसंही आपण जीव घालून दिले असते 5-50 लोक घरी, तर नाही त्याच तर खर्च वाढवला. धूमधडाक्यात करतो लग्न आणि असं करतो. अव आता धूमधडाक्यात लग्न करायला पैसा किती लागते? मी तर म्हणतो आता कमी बजेटमध्ये निपटत असेल तर निपटवायला काही हरकत नाहीये. तसंही तर आता पोराले पोरगी पसंत होती आणि पोरीले पोरगं पसंत होतं. मायबापाचं तर काही लेणं देणंच नव्हतं त्याच्यात. आता बाई म्हटलं होतं म्या काकूले, काकू कनी मी ऐकलंच नाही. हा नाही तर आता ही वेळ आली नसती म्हटलं. सुमन काकू आता काही वेळ नाही गेलाय, तुम्ही कनी फोन करूच नका तेले. तेले फोन नाही केला तुम्ही का ते स्वतःच म्हणते काहून काय झालं, पोरगीने पाहिली काय, इथंच राहतो मी, इथंच राहतो मी अशी करते. हा पोरगीच फोन करते तुम्हाला 17 वेळा. आणि मग त्याला सांगा आमच्याकडून एवढं होत नाही म्हणून, मग बरोबर लाईनवर येते ते. मग हेच म्हणते अरे याच्याकडून काही एवढं होत नाही, पण पोरगी तर म्हणते ना लग्न करतोच म्हणते त्याच्यासोबत. मग हो हो सुमन असं होते.
सरलाबाई असं होते बरोबर आहे, पण हिचं पोरग पोरग तर बापा गुडघ्याला बाशिंग बांधूनच तयार आहे. आता तर आताच म्हणते पोरगी पोरीच्याच मनात नाचून राहिलं जसं. मायचं तर त्याला काही घेणं देणंच नाही राहिलं. हा असं म्हणत नाही तो मायले काही तुझ्या मनानं घे का काही, अह बस पोरगी म्हणून राहिली असं करायचं. त्या माणसानं म्हटलं बाई तिच्या बापानं तर हो होच म्हटलं ना त्यानं, सारं कबूल केलं ना त्यानं.
हा त्यांना आता हो म्हटलं तर करून बाई तो. मी कुठून आणू, माझ्याजवळ तर काही पैसा नाही आहे. त्यानं जेवढा मला सोयाबीनचा दिला होता का नाही तेवढाच पैसा आहे माझ्याजवळ. तेवढ्या रुपयात काय होते हो, काहीच तर नाही होत, सोनच नाही होत तेवढ्या रुपयात तर. बाकीचा खर्च तर अलगच आहे. घेऊन घ्यायचो कुठून उसने पासने. काय ले बापा उसने पासने घेऊ, आणि कोण दिन मला एवढे मोठे पैसे उसने, कायच्या भरोशावर दिन बापा? का हो काकू मग गण्या बापूजीनं कायच्या भरोशावर म्हटलं का आम्ही करतो बा सगळं म्हणून बरोबर? त्यानं तर म्हटलं कबूल केलं त्यानं सगळं. कोणाला माहित बाई कायच्या भरोशावर म्हटलं ना कायच्या नाही तर. पाहिजो व वावराचे कागदपत्र बरोबर ठेवजो, नाही तर इकन वावर लग्नासाठी दिन लग्नाले लावून. हो बाई सरला बाई बरोबर आहे तुमचं, त्याच्याच भरोशावर असं नाही. हा का वावर विकतो म्हणून, वावर इकन पैसा आला तर लग्न करून चांगलं. मी इकू देतो काय माहिती वावर? मी नाही इकू देत, काही ना काही अडथळा आणा लागन ना मला त्याच्यात. आता किती अडथळे आणशील ना तू तर तो ऐकतच नाही. जेव्हा तो आता काही बोलन का नाही तेव्हा सगळेले बसवजो एका ठिकाणी, हा तेव्हाच बरोबर होते मग सगळं. हो तसंच करतो मी आता. आता याची ऐकतच नाही, चालूच देत नाही याची काही. जाय म्हणत करशील तर कर लग्न, नाही करशील तर नको करू. माहीत पडते तसंच येते तुझ्यासोबत का काय येते. पोरगी तर येतच म्हणते का नाही, शेवटी त्याला हेच म्हणा लागन का जाय घेऊन ये पोरगी. हा एवढा खर्च कुठून लावू बापा मी? मी तेच म्हणत होती काकू का आता काहीच नाही, सारखं सारखं गण्या बापूजीले म्हणा का पोरगी घेऊन या कोण्याही पद्धतीनं, आपल्याला लग्न करणं आहे का नाही, आणि घरी आणलं का मग तुम्हाला काय करायचं आहे तेवढं करून टाकचा.
हो, तसंच करायचा विचार आहे आता माया. काय करू बाई, मला असं वाटलं थोडक्यात थोडक्यात निपटन, पण नाही, हे तर गोष्ट लयच लंबी वाढली. मोहिनी थांबव, हे असे उलटे सारखे सल्ले देत नको जाऊ लोकाईले. लाता खायची आणशीन एखाद्या दिवशी, तूही खाशील, तुझ्या बरोबर आम्हाला खायला लावशील काय आता? कायचे आता बाई, कोणते कोणते उलटे सारखे सल्ले दिले बाई? काहीच तर गलत नाही बोलली मी, जे बोलायचं आहे ते बरोबरच बोलली. काय बरोबर बोलली म्हणतं? हा, पोरगी घेऊन ये म्हणतं पळून, ते तिचं पात बसन. हा, तिला समजलं नाही का पहिले? आणि त्या पोट्ट्याला अक्कल नाही का? लहान आहे का तो? एवढं मोठं कुठून द्यावं आपण? पैसा आहे का म्हणून आपल्याजवळ? लहानसा आहे काय तो? हा, एवढं मोठं वाढून गेलं लंबचं लंब, आणि पाहिलं तर अक्कल पाहिली तर कवडीची नाही त्याले. आता बाई लय परेशान झाल्या त्या सुमन काकू. तुम्हाला काय माहित आहे? आता आम्ही पोहे घे दिले का नाही, पोहे दिले, चहा दिला, आणि मग तिकडे गेलो का नाही स्वयंपाकघरात, मग आम्ही ते नाश्ता करून राहिलो होतो, तोपर्यंत आम्ही स्वयंपाकघरात गेलो. तर काकू सांगे, काकू कनी लय परेशान झाल्या. माय म्हणे कसं होईन हो म्हणे. मी म्हटलं काय काकू, बरोबर होते म्हटलं. मग आलो आम्ही बैठकीत. पोरीची माय आली होती काकू, अंदर घरदार पाहिले. त्याला कोणी घरदार आवडलं नाही सुमन काकूचं, पण काय माहित कायच्या भरोशावर बसल्या त्या तिथं. अहो त्याले लग्न करणंच आहे इथं, ते माहित आहे काय? ह्या गण्याले फसवून राहिले म्हटलं, तुझ्या लक्षातच नाही येऊन राहिलं. हा, याले वावरासाठी वावर लय आहे ना, सुमनच्या घरी वावर थोडंसं आहे काय? आता ते करत नाही पोट्ट बरोबर म्हणून सांग, नाही तर चांगलं उत्पन्न इथे त्याच्या घरी, पैसाच पैसा राहते म्हटलं. पण तेही करत नाही पहिलेपासून आणि तोही करत नाही. लोकांच्या इकडे जाते तीन पैशानं कामाले आणि बस भागवते त्याच्यावर आपलं. तू सांग, एवढं मोठं वावर आहे, तिला माहित नाही काय? लोभ आहे तिले लोभ. ते पाहून राहिले का हे एकटाच आहे अन माय आहे एकटी, काय करणार आहे? उद्या चालून वावर गिवर करून घेऊ बा नावानं. हिनं नाही केलं ना काही तरी बिना या नसते पोरगी येते म्हटलं हिच्या घरी, पाहिजे तू. आता बाई बापरे, काय दिमाग आहे तुमचा, मायापेक्षा तेच धावते तुमचा दिमाग तर. मला असं वाटलं तर मायाच दिमाग धावते का या गोष्टीत? मग तुम्ही माया माया वयात होत्या तर अशाच होत्या काय मायासारख्या? खुरापताच करे काय? पागल, खुरापता कायले करू मी? मी नाही करू हे असं, पण लक्षातच येते आता आम्हाला. हे एवढे मोठे केस पांढरे केले म्या, ते हे उन्हीत केले काय मी उन्हीत बसून? हा, काही ना काही अनुभव असन ना. एवढं वय वाढलं तर काय अशीच झाली काय मी म्हातारी? हा, आता काय जवान राहिली? समजत नाही काय मला? एवढ्या मोठ्या लेकराचे लग्न केले, हा, जगाचं नॉलेज आहे म्हटलं, पाहूनच राहिली काय होऊन राहिलं काय नाही म्हणून, कायच्यासाठी होते मग. अव काय सांगू तुला आता, राहू दे, तुले सांगू नाही काही अर्थ नाही आहे. तुले ज्याला समजू शकते त्याला सांगून अर्थ राहते. सांग ना आता बाई, समजून घेतो ना मी. एवढं असं वाटते का तुम्हाला का मी समजतच नाही म्हणून? तुम्ही मला सांगून पहा बरं, समजतो का नाही समजत तर. अहो मोहिनी, आजकाल म्हटलं पाहिलं नाही काय केवढं खबरा येऊन राहिल्या बापा, पैशासाठी तर प्रॉपर्टीसाठी. हा, माणसाईले मारून टाकून राहिल्या बायका. पहिलचे माणसं तुफान होते, आता म्हटलं आता त्या बायकाच तुफान आहे. हं? तुफान मेल आहे, तुफान मेल, तुफान कायच्या तुफान मेल आहे म्हटलं. आता काय बोलाव ना काय म्हणावं बाई कोणाले, काही समजत नाही. अन पाय, पहिल्याच्या जमान्यात कसं होतं, विचार करे का पोरगी कशी द्याव बाबा, पोरग कसं असन, सासू सासरे कसे असन. आता सासू सासरे न पोरग विचार करते.
पोरगी आपल्या घरात आली तर कशी असन बापा, निभन का नाही निभन, काय होईन ना काय नाही, पोरीचंच भेव लागते आता. आताचा जमाना तर असा आहे, सासू तर थरथर थरथर भेते बापा. सून कराले गंमत आहे का आताचा जमाना?
खरंच आत्याबाई, असं आहे काय? तुम्ही भेता काय मग मले?
हो, तुया तर भेव लागतेच बा मले. काय तर तुया भेव कोणाला नाही लागत, तू हाय काय त्या लायक? वाघ होय कोणी तू, तुया भेव लागन मले.
आत्याबाई, काय म्हणते वैशाली ताईची तब्येत झाली काय बरोबर?
काय माहित बापा, झोपली आहे ते खोलीत, स्वयंपाक पाणी केला वाटते अन जाऊन झोपली. बरं लागत म्हणे. आता म्हणा लागन तिले दवाखान्यात चल, नाही तर होईन तिकून विनोद म्हणून पाय म्हणून माझ्या बायकोले म्हटलंय नाही म्हणून दवाखान्यात चल म्हणून. तन तन नाचते तू जसा. ह्या दोन पोरापेक्षाही तुफान आहे माय मोठं पोरग. हा, त्याच्यासमोर जाता नाही येत कोणाले.
तसंच असते आत्याबाई, जे पोरग तुफान असते आणि तन तन नाचते कनी, बस त्याच्याच बायकोची किंमत होते म्हटलं घरात. आणि जे एखादं त्याला त्याच्या बायकोशी काही घेणं देणंच नसते, तर त्याच्या बायकोसोबत कोणालाच घेणं देणं नसते, असंच राहते. हा, त्या सुनीले कोणी विचारतही नाही, जशी का मी आहे घरात ह्या.
सारेले सारे विचारते, मले विचारत नाही ना तुले विचारत नाही. नुसतं कधी बोलायच्या वेळेस असंच बोलणं तर तुला चांगलं बोलणं येतच नाही.
चांगलीच बोलतो आत्याबाई मी सगळेपेक्षा. हा, पण जराशी तिखट बोलतो. तिखट बोलतो का नाही तर सगळेले तिखट जमते ना ते. हा, अन चांगलं बोलते का नाही, जो गोड गोड बोलते, त्यानं म्हटलं शुगरही होते, डायबिटीज होते जास्त गोड बोलल्यानं. जास्त गोड बोलणं काही कामाचं नाही आहे.
मला तर असं वाटते का माझी आजी सासूच आहे काय तू, साऱ्या गोष्टी मला सांगतो समजून, जशी काही माझी आजी सासू आहे.
जाऊ द्या आता बाई, मायावरच येते तुमचं सारं गिरमीट पलटून. चालली मी आता, जराशी आराम करतो.
हो, कर ना आराम. आराम सांगितलाय तुला डॉक्टरनं.
चला बा मग आता भेटू आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपलं जे विदर्भाची चुगली दुसरं चॅनल आहे त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करा, आवर्जून पहा. व्हिडिओ चांगले बनवतो आम्ही, तुमच्यासाठी मेहनत करतो खूप. आणि त्याला सबस्क्राईबही करा. आपली त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर ते पाहत जा व्हिडिओ, तेही पाहत जा आणि हेही पाहत जा. मोहिनी लय कष्ट करते बरं तुमच्यासाठी. मोहिनी कष्ट करू करू थकून गेली, तिले डॉक्टरनं आराम सांगितलाय, तरी तुमच्यासाठी ते व्हिडिओ बनवते. मला तर असं वाटतच नाही तुम्हाला सोडून जाऊ म्हणून, पण काय करू, सोडून जा लागते ना. आपण वेळेच्या बंधनात बांधलेलो आहे की नाही, त्याच्या यानं. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत मोहिनीला रजा द्या. मग उद्या येतेच मोहिनी तुम्हाला भेटायसाठी परत. Bye bye.